शेणगाव येथे पत्त्याच्या जुगारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई, चार इसमांना अटक, एक लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध व्यवसायाचं उच्चाटन करण्याच्या सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कारवाई करत शेणगाव तालुका भुदरगड येथील पत्त्याच्या जुगारावर छापा टाकून चार इसमांना अटक केली. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल फोन, मोटरसायकल व अन्य जुगाराचं साहित्य मिळून एक लाख एकोणऐंशी हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी मौजे शेणगाव येथील सनगर गल्ली परिसरातील शिवाजी विठ्ठल सनगर यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला. त्यावेळी काही इसम तीन पानी पत्त्याचा पलास नावाचा जुगार खेळताना आढळले. पोलिसांची चाहूल लागताच दोन इसम पळून गेले, तर चार इसमांना घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेले इसम याप्रमाणे: राजेश विठ्ठल देसाई राहणार म्हसवे, बबन गणपती सातपुते राहणार लोटेवाडी, रवींद्र राजाराम लोहार राहणार कुर्डे, प्रवीण मारुती कुंभार राहणार कुर्डे. तपासादरम्यान समजलं की सदर शेड हे शिवाजी विठ्ठल सनगर यांच्या मालकीचं असून सत्य संजय एकल राहणार शेणगाव यांनी भाड्याने घेतलं होतं. घटनास्थळावरून सात हजार तीनशे साठ रुपये रोख, चार मोबाईल हँडसेट, दोन मोटरसायकली व इतर जुगार साहित्य असा एक लाख एकोणऐंशी हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणात शेड मालक शिवाजी सनगर, भाडेतत्वावर शेड घेणारे संजय एकल तसेच पकडलेले व पळून गेलेले इसम यांच्या विरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार संजय देसाई, सतीश सूर्यवंशी, राजू कोरे, समीर कांबळे, हंबीरराव तिगरे व अमित मर्दाने यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.